Cosmostar media present कॉस्मोस्टारच्या office टूरमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत. वर्ष दीड वर्ष झालं आम्ही अ, बऱ्याच ठिकाणी पॉडकास्ट केले, काही रेंटेड स्टुडिओजमध्ये केले, काही माझ्या घरी केले. पण आता एका पॉईंटनंतर एक हक्काची प्लेस हवी होती आणि हे शक्य झालं आहे तुम्ही सगळ्या म्हणजे तुमच्या सगळ्यांमुळे, सबस्क्रायबर्समुळे, आपल्या परिवारामुळे. सो सर्वप्रथम तुमचे खूप खूप आभार. अ, श्री स्वामी समर्थांमुळे आपण इथपर्यंत आलेलो आहोत. सो त्यांच्यामुळे हे सगळं शक्य झाले. सो चला तुम्हाला office tour दाखवतो आम्ही आणि आता आमच्या मागे मागे या, तुम्हाला एक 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 गोष्टी दाखवतो. सो पहिले हा आमचा इथे पार्किंग एरिया आहे. इथे आम्ही आपण spiritual podcast करतो आणि बऱ्याच गोष्टी पण करतो, त्यामुळे आम्ही एक तुळशी वृंदावन इथे ठेवलेलं आहे. सो रोज जे जे लोक येतात अ, तर तिथे पाणी आम्ही घालतो. सो एक प्रॉस्पॅरिटी आणि एक पॉझिटिव्हिटी यावी त्यासाठी. आता तुम्हाला पुढच्या गोष्टी दाखवतो, चल. धनंजय माने इथेच राहतात का? ठकठक. तर हे आमचं स्टुडिओ एरिया आहे ऑफिसचा. तुम्ही बघू शकता की इथे आम्ही आत्ता एक शूट होणार आहे, त्यामुळे सेटअप करून ठेवलेला आहे आणि इथे मल्टिपल बॅकग्राऊंड आम्ही करून ठेवलेले आहेत. ही एक बॅकग्राऊंड आहे. सो आम्हाला जेव्हा बोर होईल एका बॅकग्राऊंडला आम्ही इथे शूट करू शकतो लेफ्ट साईडला. इथे अजून कर्टन्स येणार आहेत, कर्टन्स आल्यानंतर ही पण आम्हाला बॅकग्राऊंड मिळणार आहे. येलो बॅकग्राऊंड तर आहेच आहे. इथे आम्हाला अ, ज्या दिवशी ओपनिंग होतं, सो आमच्या बऱ्याच फ्रेंड्सनी काही ना काहीतरी दिलेलं आहे. गणपतीची मूर्ती आहे वरती, विठ्ठल रखुमाईची मूर्ती आहे. सो इथे आम्ही तो एक प्रॉप सेक्शन म्हणून ठेवलेला आहे. त्याच्यानंतर ह्या एरिया झाला, आता इथे पण एक कर्टन येईल. त्याच्यानंतर मी तुम्हाला दाखवतो पुढचा एरिया, तो आहे हा सेक्शन. इथे सुद्धा आम्ही काही काही शूट्स केलेले आहेत. सो तुम्ही आरतीचा जो एक व्हिडिओ, आरती संग्रह नावाची आपण जी सिरीज केली होती ती सगळी ह्या बॅकग्राऊंडला शूट झाली होती. सो ओव्हरऑल आपल्याकडे आता मल्टिपल बॅकग्राऊंड्स आहेत. सो एका ठिकाणी आपल्याला खूप शूट्स करता येतील आणि ज्यांना माहिती आहे की आपण cosmostar media च्या अंडर बाकीसुद्धा गोष्टी करतो, यूट्यूब मॅनेजमेंट, शूट, एडिट, सगळ्या गोष्टी. सो ती लोकं पण इथे येऊन शूट आणि अ, त्यांचं नंतर एडिटिंग पण आपण करू शकतो. तर आता मी तुम्हाला एका स्पेशल व्यक्तीची ओळख करून देणार आहे, ती म्हणजे अ, आमच्या cosmostar संस्कृतीची होस्ट, जिला मराठीतली दीपिका पादुकोण म्हणतात.
बापरे!
आणि अ, बऱ्याच अशा कमेंट्स आल्या होत्या की ती उगाचच हसते, उगाचच हा हा बर बर हम्म, हम्म.
तर माझा स्वभाव हसरा आहे, सो मी हसणार.
तर हो, आणि मग अ, काय तुला पॉडकास्ट घेताना काय प्रिपरेशन करते तू संस्कृतीचे? एवढे मोठे मोठे पॉडकास्ट घेतले तिने, वारीचे असतील किंवा मग अ, संत ज्ञानेश्वरांनी समाधी आळंदीलाच का घेतली, तर काय काय रिसर्च केला होता आम्हाला सांग.
आपण रिसर्च तर तुला पण माहिती <laughs> रिसर्च तर तुला पण माहिती आहे आपण काय केलं होतं.
चॅट जीपीटी सोडून.
तू आणि आपले कॅमेरामॅन the प्रतीक वाघ यांनी किती मदत केली आहे.
शक्यतो तर प्रतीकचे खूप जास्त आभार मानायचे आपल्याला, आपले सर्वे सर्वा.
हो, कारण आत्ता त्याच्या मनात आला आणि त्यांनी तिथे कट मारलं की आमचं जागेवर सगळं दुकान बंद होऊ शकतं. पण जोक सपाट, ती आत्तासुद्धा एडिटिंग करते आणि आमच्याशी सगळे जे टीममेट्स आहेत सगळे खूप हार्ड वर्किंग आहेत. सो सांगण्याचा उद्देश हाच आहे की <clears throat> तुमचे जे काही स्वप्न असतील ते फॉलो करा आणि किती त्याला वेळ लागू दे, पण जेव्हा तुमची वेळ येईल त्यावेळी बाकी सगळे गप्प बसतील. थोडक्यात हेच सांगायचं आहे. So follow your passion, follow your dreams. So Tanvi, आम्ही तुझी रजा घेतो, तुझं चालू देत काम. आता या आम्ही तुम्हाला वेगळा सेक्शन दाखवतो आमच्या स्टुडिओच्या इथला. सो आमच्यासोबत अजून एक व्यक्ती आहे जिचं सोशल सिग्मा नावाची तिची सोशल मीडिया कंपनी आहे आणि तीसुद्धा आमच्यासोबत आम्ही collaborations काम करतो. सो आपण तिला भेटूयात. आयश आयशा पवार, ऐश्वर्या पवार. सो ती इथे आहे, ही तिची केबिन आहे. तुम्ही बघू शकता एकदम लॅविश असं तिचं केबिन आहे. सगळे तिने कोट्स वगैरे लिहून ठेवले, काही काही एकदम छान छान पुस्तकं ती वाचते. सो काय सांगशील ऐश्वर्या तू आपल्या ऑफिसबद्दल?
Thank you Soham for introducing me. आम्ही आत्ताच एक महिना झालो इथे शिफ्ट झालेलो आहे आणि आम्ही ऑलमोस्ट सेटल होतोय आणि खूप छान वाईब्स आहेत, खूप पॉझिटिव्ह वाईब्स आहेत आणि thank you.
So अशी आमची मार्केटिंग कंपनी आहे की जिथे आम्ही डॉक्टरांना आवाहन करतो की तुम्हाला पेश डॉक्टरांना आवाहन करतो की पेशंट्स तुम्हाला आम्ही आणून देऊ.
एक मिनिट, डॉक्टरांचं काय असतं?
सो <laughs> युजली असं म्हणतात की डॉक्टरांकडे पेशंट जास्त जाऊ नये, पण आम्ही त्यांना <laughs> बोलवतो. सो अशी ही सोशल सिग्मा नावाची आमचा हा सेक्शन आहे आणि सगळेच ती full twenty four by seven कामात असते, which is a good thing. So thank you Aishwarya, आपण भेटूया. Bye bye. तर चला आता तुम्हाला मी पुढचा सेक्शन दाखवतो. हा आपला शूट सेक्शन तर संपला, आता बाकी जिथे आम्ही एडिट करतो, जिथे आमचं ऑफिस मीटिंग्स होतात, टीम जिथे बसते ते तुम्हाला दाखवतो. तेही तुम्हाला खूप खूप आवडेल. सो I hope आत्तापर्यंत तुम्ही बघताय हा व्हिडिओ आणि आत्तापर्यंत बघत असाल तर प्लीज आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला जे वेगवेगळ्या प्रकारचे पॉडकास्ट आहेत ते बघायला मिळतील. सो आता तुम्हाला दाखवतो, आपण मगाशी खाली जिला ऐश्वर्याला भेटलो, सो तिची टीम आहे आपल्यासोबत आणि तुम्ही बघू शकता सगळे हार्डवर्किंग लोकं जे कंटिन्युअसली कामामध्ये आहेत, काही ना काहीतरी वर्क चालू आहे. सो एवढे सिरियस नका राहू, आपला व्हिडिओ चालू आहे, कॅज्युअल आहे, त्यामुळे प्रत्येकजण तुमचं तुमचं इंट्रोडक्शन करून द्या.
Hello, I am Ritika Kushwaha and I am a graphic designer and motion graphic designer.
Hello, I am Amol Chavan. I am a senior graphic designer in Social Sigma.
Hello, me Pratik, me junior graphic designer.
I am Arjun and I am video editor.
Hi, I am Vishwajit. I am S E O specialist.
तर अशी ही सगळी टीम आहे. तुम्ही बघू शकता केवढे सगळे मोटिवेटेड लोक आहेत. इथे कोट लिहिलेला आहे त्यांनी. सो असा हा यांचा सेक्शन आहे. आणि इथे आम्हाला एक एक्स्ट्रा बाल्कनी सुद्धा आहे. तो ज्यांना कंटाळा आला असेल, काम करून थोडं रिलॅक्स व्हायचं असेल तर ते इथे येऊन रिलॅक्स होऊ शकतात. इथे पण अजून छोट्या मोठ्या गोष्टी ॲड होणार आहेत. सो असा हा सगळा ऐश्वर्याच्या टीमचा सेक्शन आहे. आता तुम्हाला पुढचा सेक्शन दाखवतो. तर हा ऐश्वर्याच्या टीमचा सेक्शन होता. आता इथून कॉस्मोस्टारचा सेक्शन आहे. तुम्ही बघू शकता इथे आपला लोगोसुद्धा लावलेला आहे. सो तुम्ही ज्या ज्या पोस्ट बघितल्या असतील मोस्टली त्या इथे आपल्या लोगोसोबत होतात. आणि इथे आपली ही सगळी टीम आहे. आणि या आपल्या मेन एडिटर सगळ्यात महत्त्वाच्या त्या म्हणजे सुजाताजी. तर सुजाताजी, तुमचं इंट्रोडक्शन द्या.
नमस्कार, मी सुजाता आणि मी कॉस्मोस्टारची मेन एडि मेन एडिटर आहे.
मेन एडिटर.
हो, ठीक.
आणि त्याच्यानंतर आमचा नवीन काय म्हणतात एडिटर कम व्हिडिओग्राफर आहे. सो आमचा नवीन व्हिडिओग्राफर कम एडिटर आहे, त्याचं नाव आहे भव्य. तर भव्य, तुझं इंट्रोडक्शन then, तू काय काय करतो कॉस्मोस्टारमध्ये सांग.
अ, मी भव्य आणि मी व्हिडिओग्राफर ॲज अ इंटर्न आहे इथं आणि एडिटिंग पण करतो.
तर आता या दोन्ही रूम राहिल्या आहेत. आता मी पहिले तुम्हाला ही रूम दाखवतो जी की स्पेशल आहे, जे ओपन केल्या केल्यास तुम्हाला कळेल. या एकदम कोझी आहे, शांत आहे. इथे आल्यानंतर तुम्हाला काम करण्याची पण इच्छा होते आणि रिलॅक्स व्हायची पण इच्छा होते, कारण ही एडिट रूम आहे. सो आपला जो व्हिडिओ रिलेटेड सर्वे सर्व आहे प्रतीक वाघ, तर त्याची ही पूर्णपणे रूम आहे. आणि मी त्याला विनंती करतो की तो आता कॅमेऱ्याच्या मागे, तो आता कॅमेऱ्याच्या पुढे येईल. ये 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 पकडतील ते, ये. तर असा हा आमचा प्रतीक.
हॅलो.
तर प्रतीक, काय इंट्रोडक्शन दे तुझं, कधीपासून आपण हे प्लॅन करतोय, आता काय वाटतंय?
ॲक्च्युली खरं तर खूप छान वाटतंय, कारण खूप वर्षांपूर्वीचं स्वप्न होतं की स्वतःचं ऑफिस असावा, पहिली गोष्ट तर. आणि सोहम आणि मी गेले तीन वर्ष तरी एकत्र काम करत असू, सो त्याचा तर गायडन्स आहेच मला खूप. आणि हे सगळं बघतोय ते सगळ्यांच्या एकत्र केल्यामुळेच होत आहे. आहे, चालू आहेत कामं, एडिटिंग चालू आहे, शूट चालू आहे, सगळं चालू आहे.
तुम्ही बघू शकता त्याच्याकडे फुल, फक्त तो ॲपल बघतोय, त्यामुळे त्याच्याकडे मॅकबुकची अशी लाईन लागलेली आहे.
<laughs> आणि आता एडिट म्हटलं की चालतंच तेवढं.
कार्ड्स इथे ठेवलेले आहेत. आम्हाला जास्त करून स्टोरेज लागतं, त्यामुळे ही हार्ड डिस्क आहे किती चार टी बीची हार्ड डिस्क आहे.
चार टी बी नाही, तसे चार झाल्यात आता. सो बेसिकली स्टार्ट केलेलं ते एका मेमरी कार्डवरून, आत्तापर्यंत एक बारा टी बीचं स्टोरेज झालंय. म्हणजे इथे बघू शकता आमची प्रगती तुम्ही किती.
आणि आपली आपली भेट कशी झाली होती, सुरुवात कशी झाली होती?
सुरुवात I think आपण एका इव्हेंटला भेटलो होतो. माझा एक मित्र होता, त्याच्यासोबत आम्ही गेलेलो. जस्ट मी माझा कॅमेरा, माझा अजिबात माझ्या डोक्यातच नव्हतं की मी याच्यामध्ये एवढं करिअर करेल अँड ऑल. माझं graduation M S C botany आहे, त्याच्यानंतर मी इकडे आलोय. सो सोहमला भेटलो, त्याच्यानंतर मग क्लायंटचं डिस्कशन झालं, मग एडिटिंग शिकायला लागलो, शूट शिकायला लागलो. मग अशीच आमची भेट झाली आणि सगळं मग एकत्र करून मग इक्विपमेंट अँड ऑल हे सगळं विकत घेतलं मग हळूहळू हळूहळू.
आणि मेन म्हणजे हे सगळं त्याचं स्वतःच आहे. सो कॅमेराज असतील, गिम्बल असतील, युजली हे खूप अवघड असतं. लोक रेंटवर घेतात आणि ई एम आयजवर घेतात, पण हे सगळं स्वतःच्या मालकीचं असणं it's a big thing. कारण अ, अ, जे कोणी व्हिडिओग्राफर्स किंवा जे टेक्निकल लोक आहेत त्यांना लक्षात येत असेल की आमच्याकडे ऑलमोस्ट आता अ, प्रतीककडे तीन कॅमेराज आहेत आणि गिम्बल आहे, मॅकबुक आहे.
त्यांना माहिती असेल काय. तीन कॅमेरे झाले,
सो खूप आम्हाला म्हणजे तुम्हाला दिसताना दीड दोन तासाचा पॉडकास्ट दिसत असेल, एक तासाचा पॉडकास्ट दिसत असेल, पण त्याच्या मागे किती मेहनत असते ते तुम्ही इथे बघून अ, तुम्हाला लक्षात येईल.
किती मेहनत. आता मी परत कॅमेऱ्याच्या मागे जातो.
सो हां, आता प्रतीक परत कॅमेऱ्याच्या मागे जातोय.
दोन मिनिट.
सो thank you प्रतीक. आता तुम्हाला आमच्या ऑफिसचा एक लास्ट पार्ट दाखवतो, जो की तेवढंच इम्पॉर्टंट आहे, तो म्हणजे आमची ऑफिस रूम. सो ही आमची ऑफिस रूम आहे. अ, एकदम कॉन्ट्रास्ट आहे. तिकडे तुम्ही बघितलं तर एकदम ब्लॅक आणि असे सगळे डार्क कलर्स आहेत आणि इथे तेवढेच ब्राईट कलर्स आहेत. आणि इथे आम्ही युजली इथे मी बसतो, इथे आमची सगळी टीम बसते किंवा कोणी क्लायंट्स आले तर इथे बसतात. तुम्ही बघू शकता की हे सगळ्यात हायलाईट जो आहे या रूमचा किंवा ऑफिसचा म्हणा, तो आहे अर्थातच अ, श्री स्वामी समर्थ, ज्यांच्यामुळे आज आपण इथपर्यंत आलेलो आहोत, त्यांच्या इच्छेने आलेलो आहोत. आणि हे पेंटिंग जे केलेलं आहे ते अर्थातच अ, श्री शेखर साने दादा यांच्याकडून आपल्याला हे पेंटिंग मिळालं आहे. सो त्यांचेसुद्धा खूप खूप आभार आणि एक शाउटआउट देतो मी. सो त्यांचा पण तुम्ही पॉडकास्ट बघा. सो अशी ही आमची मीटिंग रूम आहे. इथे आम्ही छोटंसं देवघर केलेलं आहे. थोडं वास्तूप्रमाणे बघता एक छोटंसं देवघर आम्ही इथे केलेलं आहे. इथे आपला एक अ, थोडा एक काय म्हणतात शोकेस म्हणूयात असं एक सेक्शन आहे, ज्याच्यामध्ये आपलं एक लाखाचं सिल्वर प्ले बटन आहे, जे काय अवॉर्ड्स वगैरे मिळाले ते आहेत. त्याच्यानंतर काही बुक्स आहेत जे आम्हाला रिसर्चसाठी उपयोगाला येतात. सो असे हे प्रॉपर एक आम्ही शोकेस केलेलं आहे. इकडे आमचं शेड्युलिंग सगळं असतं. सो कुठले पॉडकास्ट कधी शूट झालेले आहेत, ते कधी रिलीज होणार आहेत, क्लायंट्स कोण आहेत, ह्या सगळ्या डिटेल्स याच्यात लिहिलेल्या असतात. सो थोडक्यात हे आमचं ओव्हरऑल असं ऑफिस आहे. आणि अ, तुम्हाला एक office tour द्यायचा होता, कारण प्रत्येकाचं एक स्वप्न असतं, यूट्यूबरचं स्वप्न असतं की त्याचा office tour व्हावा. तसंच आमचा आता office tour झालेला आहे. सो <clears throat> तुम्ही सांगा की अ, कसा वाटला तुम्हाला हा office tour? कसं तुम्हाला ओव्हरऑल काही सजेशन्स असतील तर आम्हाला सांगा. पॉडकास्ट कसे वाटतात हे सांगा. आम्ही अजून नवीन नवीन गोष्टी तुमच्यापर्यंत आणण्याचा प्रयत्न करतोच आहे. सो आत्तापर्यंत तुम्ही व्हिडिओ बघितला त्यासाठी तुमचे खूप खूप आभार. चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि तुमचा जो काय अभिप्राय आहे तो आम्हाला कमेंट्समध्ये सांगा. So thank you so much परत एकदा या हा office tour तुम्ही बघितलात त्यासाठी. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.